नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक सतरा प्रकाशाचे परिणाम या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ प्रश्न, रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूंवर पडल्यास टिंबटिंब व टिंबटिंब या छाया पाहता येतात. उत्तर, प्रच्छाया अँड उपछाया. हा प्रश्न, चंद्रग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंबवर पडते. उत्तर, पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. ई प्रश्न, सूर्यग्रहणाच्या वेळी टिंबटिंब सावली टिंबटिंबवर पडते. उत्तर, चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. ई प्रश्न, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी टिंबटिंबमुळे अवकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. उत्तर, विकिरण. दोन नंबर प्रश्न, कारणे लिहा. त्यामधील अ, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते. उत्तर, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे जवळजवळ निर्वात पोकळी असल्यामुळे सूर्यप्रकाश विखुरण्यासाठी कोणतेही प्रभावी माध्यम नसते, परिणामी अवकाश काळे दिसते. हा प्रश्न, सावलीत बसून वाचता येते. उत्तर, सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीपासून खूप दूर आहे. त्यापासून पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची पडणारी सावली गडद प्रच्छाया नसून फिकट उपछाया असते. या सावलीत वाचन करण्याइतपत प्रकाश उपलब्ध असतो, म्हणून सावलीत बसून वाचता येते. ई प्रश्न, उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. उत्तर, सूर्याची हानिकारक अतिनील किरणे सतत पृथ्वीवर येत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे तेज कमी झाले तरी अतिनील किरणे मात्र पृथ्वीवर येतच असतात. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिल्यास ही अतिनील किरणे थेट डोळ्यांत शिरून दृष्टीचे नुकसान होते, म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. प्रश्न तीन, प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. उत्तर, प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. एक, सिनेमा प्रोजेक्टमधून पडद्यावर पडणारा प्रकाश झोत. धुक्यातून जाणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत. सूर्यास्तावेळी दिसणारा तांबडा सूर्य. निळे आकाश.
चार नंबर प्रश्न, हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची किंवा विमानांची छाया जमिनीवर का दिसत नाही? उत्तर, सूर्य हा विस्तारित प्रकाशस्रोत पृथ्वीच्या तुलनेत आकाराने प्रचंड मोठा आहे. त्यामुळे खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांच्या किंवा विमानांच्या प्रच्छाया किंवा गडद छाया आणि उपछाया म्हणजे फिकट छाया अशा दोन छाया जमिनीवर पडतात. परंतु पक्षी किंवा विमाने जसजसे उंच जातात तसतशी त्यांची प्रच्छाया लहान होत होत शेवटी नाहीशी होते. याच वेळी उपछाया अधिकाधिक फिकट होत दिसेनाशी होते. परिणामी पक्ष्यांची किंवा विमानांची छाया जमिनीवर दिसत नाही. प्रश्न पाच, बिंदू स्रोतामुळे उपछाया का मिळत नाही? उत्तर, बिंदू स्रोतापासून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाचे विकिरण होत नाही, त्यामुळे बिंदू स्रोतामुळे उपछाया मिळत नाही. त्याच्या समोर असलेल्या वस्तूंची केवळ प्रच्छाया म्हणजेच गडद छाया मिळते. प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? उत्तर, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्म कण यांच्यावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण आपल्या डोळ्यांत शिरतात व आपल्याला प्रकाश दिसतो. प्रकाश झोत, निळे आकाश, तांबडा सूर्य हे प्रकाशाचे विकिरणाचे परिणाम आहेत. हा प्रश्न, शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? उत्तर, शून्य छाया दिनाच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी सूर्य अचूक आपल्या माथ्यावर असतो, त्यामुळे हात पाय न पसरता सरळ उभ्या स्थितीत आपल्या शरीराची सावली थेट आपल्याला पावलांच्या तळाखाली दिसते. ही सावली दृष्टीस पडत नसल्यामुळे लुप्त झाल्यासारखी वाटते. ई प्रश्न, बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? उत्तर, लेझर प्रकाश किरण दिसण्यासाठी त्याचे विकिरण होणे गरजेचे आहे. त्यासाठी हे किरण सूक्ष्म कणांवर आदळून सर्वत्र विखुरले गेले पाहिजेत. बंद काचेच्या पेटीत धुपाचे सूक्ष्म कण विखुरलेले असतात, त्यामुळे लेझर किरण विखुरतात व आपल्या डोळ्यांत शिरतात, ज्यामुळे तो आपणास दिसतो. सात नंबर प्रश्न, चर्चा करा व लिहा. अ सूर्य उगवलाच नाही तर यावर तुमच्या शब्दांत विज्ञानावर आधारित परिच्छेद लिहा. तर हा आहे परिच्छेद.
पुढचा प्रश्न, हा प्रश्न, ग्रहणांबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? उत्तर, ग्रहण ही पाऊस, इंद्रधनुष्य ऋतूसारखी एक नैसर्गिक घटना आहे हे लोकांना पटवून देऊ. त्यासाठी पुढील उपक्रम राबवू. विविध प्रसार माध्यमांद्वारे ग्रहणाबाबत शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. नजीकच्या काळात ग्रहण लागणार असेल तर जाहिरात तंत्र वापरून त्यांची प्रसिद्धी करू. विशिष्ट चष्मे, टेलिस्कोप आदी साधनांद्वारे लोकांना प्रत्यक्ष ग्रहण पाहण्याचा अनुभव देऊ. आपल्यापासून दूर असलेल्या प्रदेशातील ग्रहण पाहण्यासाठी सहल आयोजित करू. सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या प्रतिकृती बनवून ग्रहण कसे लागते हे लोकांना दाखवू. ई प्रश्न, विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. उत्तर, सूर्यग्रहण. सूर्य पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र सरळ रेषेत येतो, त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. यामध्ये खग्रास सूर्यग्रहण, चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले आहे असे दिसते. पृथ्वीवरील प्रच्छायेच्या भागात अंधार पसरतो. खंडग्रास सूर्यग्रहण, चंद्राची उपच्छाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले नसते. आता कंकणाकृती सूर्यग्रहण, चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील अतिशय कमी भागात पडते तेथून दिसते. चंद्राने सूर्यबिंबाचा परीघ वगळता सर्व भाग झाकलेला आहे असे दिसते. सूर्यबिंबाचा परीघ प्रकाशाने उजळलेल्या बांगडीसारखा दिसतो. त्यानंतर आहे दोन चंद्रग्रहण. सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी सरळ रेषेत येते, यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. खंडग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्र अंशतः पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. प्रश्न आठ, फरक स्पष्ट करा. अ प्रश्न, प्रकाशाचा बिंदू स्रोत व विस्तारित स्रोत. प्रकाशाचा बिंदू स्रोत आकाराने सूक्ष्म असतो. प्रकाशाचा विस्तारित स्रोत आकाराने मोठा असतो. या स्रोतापासून वस्तूची केवळ एकच छाया किंवा प्रच्छाया मिळते. या स्रोतापासून वस्तूच्या दोन छाया, प्रच्छाया व उपछाया मिळतात. या स्रोताचे उदाहरण छिद्रातून बाहेर पडणारा प्रकाश. या स्रोताचे उदाहरण सूर्य, टॉर्च.
हा प्रश्न प्रच्छाया उपछाया. प्रच्छाया गडद असते, उपछाया फिकट असते. प्रच्छाया बिंदू स्रोत तसेच विस्तारित स्रोतापासून मिळते. उपछाया फक्त विस्तारित स्रोतापासून मिळते. प्रच्छायेच्या भागातून खग्रास ग्रहण दिसते, उपछायेच्या भागातून खंडग्रास ग्रहण दिसते. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.